पुढे ग हे चष्म्यातून राणी बघलाय तो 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 पुढे ग तो तिकडे तिकडे मागे का?
तो काय अगं तो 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 डोक्याला फेटा बांधलाय तो तो काय? हा हा तोच तोच बाई म्हणला असं.
हा तो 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 तो
काय बाई काय बाई गवळणी पटापटा येऊन गेल्या आणि माझ्या नशिबी बाई बरी हिरवीच सापडली त्याला.
हा हा
हा हो, आवडले का नाही तुम्हाला गवळण?
हा
आवडली हो म्हणते तर.
निळ्या शर्टवाल्याला लय आवडली वाटत.
हा ना बाई.
हा
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग,
हा अवघ्या झाल्या दंग, अवघ्या झाल्या दंग.
हिरव्या कंकणाचा तारंग जसे बाई आरशीत जडलंय भिंग,
जशी आरशाला जडलंय भिंग, जसे आरशात जडतय भिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गाते एकनाथ अभंग,
गातो एकनाथ अभंग, गाई एकनाथ अभंग.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच हो आल्या पाच हो पाच गवळणी. पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी आल्या. हा शेवटच्या चरणामध्ये नाथ महाराज सांगतात, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी,
आल्या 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 पाच गवळणी, हो आल्या आल्या पाच गवळणी.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग, पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग. हिरवे काकणाचा पहा रंग आरशात जडतो भिंग, फुगडी खेळता कृष्णा संग एकनाथ अभंग. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या भला आल्या आल्या पाच गवळणी.
हो मावशी, गण झाला, गवळण झाली आणि आता भारूड सेवेला सुरुवात. ऐका, तुम्ही गेल्या वर्षी मला पाहितलं होतं का नव्हतं? पाहितलं होतं वाटतंय. होतात ना आमच्या दिंडीत तिथं होतात ना, बरेच होते वाटतंय तिकडे भारूड आलेला. मावशी काय सांगायचं, मी तिकडे आलते अशीच पहिल्यांदाच आले बाई दिंडीवर. आता मला म्हणले तिकडल्या दिंडीवाले म्हणले बाई आलते तिकडे, म्हणले पोरगी लय सुंदर आहे.
अय अय ऐकलं का?
हा हा
मगाशी कीर्तन रूपी सेवा बाबांची झाली ना? चाललेल्या कार्यक्रमासाठी बाबांनी एकशे एक रुपयाचं पारितोषिक बक्षीस दिलेले. भारूड मंडळ आभारी आहे. टाळ्या वाजवा एकदा बाबांच्यासाठी. बाबांचं सांगणं आहे, कलेची दात करा आणि सर्वांनी खिशामध्ये हात घाला, काय हाताला लागतील तेवढी काढा. पाचशे लागो, हजार लागो, दोन हजार लागो तरी चलतील. आणि ज्याच्याजवळ काहीच नसेल त्याला फोन पे आहे. हा, असं काही नाही. कार्यक्रम आवडला, दाद देत चला, टाळ्याचा कडकडाट करत चला. हा हा
अगं बाई,
महाराजांकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आले. भारूड मंडळ आपलं आभारी आहे.
अगं बाई.